नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे फणस कापायचं टेक्निक. भरपूर मोठा फणस आहे, त्याच्यामुळे मी त्याचे पहिले तर 3 भाग, 1 2 3 भागामध्ये त्याला कट करून घेणार आहे. आणि सर्वात आधी हत्यारांना तेल लावून घेणार आहे, म्हणजे फणसाचा चीक हत्यारांना लागणार नाही. चला तर मग सुरू करूया. तरी बायको म्हणत होती एवढा मोठा फणस आणायची काय गरज. मी म्हटलं बायकोला, अगं मोठा फणस आणला की कसा जरा शेजारी पाजाऱ्यांना वाटता येईल, ताईकडे देता येईल. ही जी आत्ताची मेहनत आहे ना, ती केल्यामुळे पुढे जास्त मेहनत करावी लागत नाही. आता ह्याला उभा चिरून घ्यायचा. त्यानंतर हे जे मधलं मांजर आहे हे मांजर मोकळं करून घ्यायचं. मांजर मोकळं केलं की आजूबाजूचे गरे एकदम पटपट निघतात. हा पार्ट जो आहे व्हाईट, ह्याला आम्ही मांजर म्हणतो. हे मी मोकळं करून घेणार आहे. अशा प्रकारे ह्या मांजराला मी काढून घेतलेलं आहे बाहेर. नो, मांजर मोकळं काढून झालेलं आहे या भागातून. आता तुम्ही मजा बघा, फुल कसं उमलतं तसं हे फणस उमलणार आहे आणि आपल्याला गरे काढायला एकदम सोपं जाणार आहे. सो हे झालेलं आहे मोकळं फणस. हे फणस मोकळं झाल्यावर असे गरे पटपट निघतात. Thank you मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. आता मी काढून घेतो गरे, वाटायचे पण आहेत आम्हाला सगळीकडे. Bye bye.